श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1695व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष पौर्णिमा, रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/6/1993, बैठक क्रमांक 162. प्रश्न आहे, मनुष्य देह कसा सांभाळावा? याचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू या खुलाशाच्या पुढील भागात म्हणतात, जेवायला बसले की संतुष्ट होईपर्यंत व शरीराला आवश्यक असेल तेवढे घ्यावे. जर उपाशी पोटी उठले तर महापाप आहे. आपले शरीर हे अन्नमय पिंड आहे. अन्नासाठी शरीराला तडफड करायला लावणं वाईट आहे. तुम्ही जेवायला बसले असताना आग्रह करणारे आग्रह करीतच राहतील, परंतु तुम्ही तुमच्या शरीराला जेवढे आवश्यक असेल तेवढेच घ्यावे. कोणत्याही आग्रहाला बळी पडू नका व अजीर्ण होईपर्यंत खाऊ नका. जेवताना प्रमाणात तेल तूप घेतलेच पाहिजे. प्रमाणात ते पोटात गेलेच पाहिजे, नाहीतर आतड्यात स्निग्धता निर्माण होणार नाही व खाल्लेले अन्न पुढे जाणार कसे? एकदा पोटभर जेवल्यानंतर ते व्यवस्थित पचायला व पुढे सरकायला वेळ द्यावा लागतो, म्हणून 8 तासानंतर दुसरे भोजन घ्यावे. काही लोकांना दिवसभर काही ना काही खाण्याची सवय असते. अहो, आपला देह ही पिठाची गिरणी नाही, केव्हाही टाकले तर चालत नाही. जे तेलकट व डाळीचे पदार्थ जास्त खातात त्यांनी विशेष काळजी घ्यायला पाहिजे. केव्हा त्रास उद्भवेल सांगता येत नाही. या लोकांनी पाणी जास्त प्यायला पाहिजे, म्हणजे ते पोटात फुगणार नाही. जे लोक साधी भाजी भाकरी खातात त्यांचा प्रश्न नाही. तुमच्या अयोग्य सवयीमुळे व खाण्यामुळे जर तुम्हाला त्रास झाला तर शेवटी मलाच हाका मारणार. उत्तर प्रदेशातील लोक रबडी जास्त खातात. रबडी म्हणजे दुधाची मलईच असते. ते पचायला फार जड असते. ते खाल्ल्याने शरीर वाढते व बेढप होते. तुमच्या जेवणात तारतम्य असावे म्हणजे कोणताच त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी.
पुढील प्रश्न आहे, गुरुभक्त कोणाला म्हणावे? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना म्हटले की गुरुभक्ताची व्याख्या तशी मोठी आहे. गुरुभक्ताची कर्तव्यच जास्त असतात. गुरुचरणाजवळ जीवन समर्पण भावना असावी तरच तुमचा उद्धार शक्य आहे. माझे जीवन बघा. गुरु आज्ञेप्रमाणे मी माझे संपूर्ण जीवन वेद कार्य व धर्मासाठी वाहून घेतले आहे. तसे तुमच्या जीवनामध्ये देखील असावे. गुरु कार्यासाठी जीवन समर्पण करण्याची भावना असावी. तुम्ही संसारी व प्रपंचवाईक जीव आहात. तुम्हाला माझ्या इतके जीवन समर्पित करता येणार नाही, परंतु तशी भावना व्यक्त करायला हरकत नाही. आमच्यासारखे संपूर्ण जीवन समर्पित करणारी माणसं स्वतंत्रपणे जन्माला येतात. तुमच्यासारख्या एकनिष्ठ भक्तांना हाताशी धरून कार्य करतात. कार्य म्हणजे केवळ मोठमोठ्या इमारती बांधणं नव्हे. या मोठ्या इमारती हे या स्थानाचे श्रेष्ठत्व आहेच, पण त्याचबरोबर ज्या कार्याचा तो एक भाग आहे ते पूर्णत्वाला नेणं व सातत्य टिकवणं हेही महत्त्वाचे आहे. ऑफिसमध्ये सांगितलेले काम पिऊन लवकर करत नाही, परंतु आम्ही तुमच्याकडून कामे करवून घेतो. आमचा अनुग्रह लोकांना समजावून सांगणे, शिकवणे, त्यांच्या मनात आपल्या गुरु व आश्रमाविषयी विश्वास व आस्था निर्माण करणे, शिवाय आपल्या चांगल्या वागणुकीने त्यांना आपलेसे करून घेणे हे देखील एक कामच आहे. ही व्यक्ती जन्माला येऊन फक्त परमार्थच करते, तिला ईश्वराचा अनुग्रह झालेला आहे. या व्यक्तीला उपजत ज्ञान प्राप्त आहे. या व्यक्तीसाठी जीवन समर्पित करायला हरकत नाही. ही भावना तुमच्या मनात येऊ द्या. निदान रांगेत उभे राहिले तरी गैर नाही. तुमच्यासाठी काहीही करायला तयार आहे असं सांगणारे काही गुरुभक्त आहेत. शिवाजी महाराज मोठे का व कसे झाले? त्यांच्याकडे तानाजी मालुसरे सारखे एकनिष्ठ लढवय्ये सरदार होते. तानाजींचा मुलगा रायबा होता. त्याचे लग्न ठरले होते व लग्नाची तयारी चालू होती. त्याच वेळेला राजकीय डावपेचाप्रमाणे कोंढाणा किल्ला जिंकण्याची आवश्यकता होती. म्हणून राजांनी तानाजीला बोलावून किल्ला जिंकाव्यास सांगितले. त्याने स्वामींची आज्ञा ताबडतोब मान्य केली व लढाईची तयारी सुरू केली. राजांनी त्याला विचारले की तुमच्या रायबाचे लग्न आहे ना? तेव्हा तानाजीने उत्तर दिले की स्वामी आज्ञेप्रमाणे आधी लगीन कोंढाण्याचे, नंतर रायबाचे. आपणही अशी जीवन समर्पित करणारी माणसं शोधली पाहिजेत, मग कार्य केले पाहिजे.
1995 नंतर या स्थानात अतिशय गर्दी वाढणार आहे. त्यानंतर काहीही करण्यास तयार अशी पुष्कळ माणसं भेटतील. तुम्ही देखील आतापासून तशी मनाची तयारी करा. आपली निष्ठा एकाच ठिकाणी असावी, दोन ठिकाणी नको. सगळ्यांना एकत्र आणून धर्माची तेजस्विता सिद्ध करण्याचे काम अवघड आहे. धर्माला जी मरगळ आलेली आहे ती दूर करण्याचे काम आपल्याकडे आलेले आहे. म्हणून वेदांचे कार्य मला दिलेलं आहे. ह्या कार्यासाठी विशिष्ट शक्ती देऊन आम्हाला पाठवले आहे. तुम्ही तुमच्या घरगुती कार्यक्रमासाठी लोकांना बोलावणे पाठवले तरी ते लवकर येत नाहीत. त्यांनी वेळेवर यावे म्हणून अगोदर पत्रे टाकावी लागतात, फोनने आठवण देखील करून द्यावी लागते. तेव्हा कुठे निम्मे लोक येतात. आपल्या ह्या कार्यासाठी आपल्याला एकनिष्ठ गुरुभक्तांची आवश्यकता आहे. तेव्हा तुम्ही एकनिष्ठ गुरुभक्त कसे बनता येईल ते पहा. पुढील प्रश्न आहे, गुरुचरणाची आवश्यकता काय? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की गुरुचरणाचा आश्रय म्हणजे तुम्हाला जीवनात मिळालेला मोठा ठेवा समजा. ह्या चरणांजवळ स्थिर व्हा, कधीही लांब जाऊ नका. मनुष्याची जर प्रगती व्हायची असेल तर त्याच्यातील अनेक दुर्गुणांचा नाश करावा लागेल. तो स्वतःहून मनोनिग्रह करून मुक्त होऊ शकत नाही. जर तसे असते तर आतापर्यंत अनेक लोकांना ईश्वर दर्शन घडले असते. अनेक मोठ्या दुर्गुणांपैकी वासना हा मोठा दुर्गुण आहे. मनुष्याने स्वतःहून कितीही प्रयत्न केला तरी तो ह्यातून मुक्त होऊ शकत नाही. वासना ह्या अनेक जन्माच्या एकत्र आलेल्या असतात व त्या लवकर थांबत नाहीत किंवा संपत नाहीत. वासना म्हणजे फक्त विषय वासनाच नव्हे तर इतर अनेक प्रकारच्या तीव्र इच्छा देखील ह्या सदरात येतात. एकातून दुसरी वासना निर्माण होते, दुसरीतून तिसरी निर्माण होते. त्या माणसाला सतत छळत असतात, कधीही निवांत बसू देत नाहीत. तसेच मनुष्य अनेक विकारांनीही युक्त असतो. हे थांबवण्यासाठी मनुष्याला कष्ट व प्रयत्न करावे लागतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.